हजारोंच्या उपस्थितीत जवखेडे खालसा येथे महाआरती संपन्न. वक्फ बोर्डाच्या स्थगितीनंतर देखील हिंदू धर्मीय एकवटले. कान्होबा मंदिरावर फडकावला भगवा ध्वज. पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथील दोन धर्माच्या धार्मिक पूजेवरून व परंपरेवरून उद्भवलेल्या वादाचे मोठे पडसाद आज उमटल्याचे बघायला मिळाले. वक्फ बोर्डाच्या स्थगितीच्या आदेशाला न जुमानता हिंदू धर्मीयांकडून हजारोंच्या संख्येने एकत्र येत जवखेडे खालसा येथील कान्होबा मंदिरात महाआरती करण्यात आली. मागील गुरुवारी जवखेडे खालसा येथे एका गटाकडून धार्मिक पूजा करण्याचा प्रयत्न केला असता दुसऱ्या गटाकडून त्यास विरोध करण्यात आला होता. यावेळी झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर त्याचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले होते. त्यामुळे दोन्ही गटाकडून पाथर्डी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. या तक्रारीनुसार दोन्ही गटातील सुमारे 50 ते 60 व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. याच घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच हिंदू धर्मजागृतीसाठी गुरुवारी हिंदू धर्मीयांकडून जवखेडे खालसा येथील कान्होबा मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. तर या महाआरतीस दुसऱ्या गटाकडून विरोध करण्यात येत होता. त्यामुळे या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. तरी देखील पाथर्डी शेवगावच्या आमदार मोनिकाताई राजळे, नगर शहराचे आमदार संग्राम जगताप तसेच नाथभक्त अशोक पालवे महाराज व हिंदू धर्मप्रचारक सागर बेग आदींसह हजारो संख्येने हिंदू धर्मीय उपस्थित झाले व महाआरती पार पडली. तत्पूर्वी सदर महाआरती व हिंदू धर्माप्रमाणे पूजा अर्चा ही कायद्याच्या चौकटीत बसत नसल्याचा दावा करत दुसऱ्या गटाकडून वक्फ बोर्डात याचिका दाखल करण्यात आली होती. त्या याचिकेची तात्काळ दखल घेऊन वक्फ बोर्ड कोर्टाकडून सदर देवस्थानच्या महाआरतीस व हिंदू धर्माच्या कार्यास बंदी घालून स्थगिती देण्यात आली होती. तसेच पोलीस प्रशासनाला देखील तसे आदेश देऊन या ठिकाणी कोणताही हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे पूजा अर्चा होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी पोलीस प्रशासनाकडून गुन्हे दाखल झालेल्या युवकांना मध्यरात्री 1:30च्या सुमारास घरी जाऊन नोटिसा बजावण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे सदर ठिकाणी पूर्व आयोजित महाआरती होणार की नाही याबाबत अनिश्चितता होती. परंतु हजारोंच्या संख्येने जिल्हाभरातून हिंदू धर्मीय जवखेडे खालसा या ठिकाणी एकवटल्याने पोलीस प्रशासन देखील हतबल झाल्याचे दिसून आले. त्यामुळे अतिशय तणावपूर्ण वातावरणात देखील यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच या ठिकाणी मंदिरावर भगवे ध्वज देखील लावण्यात आल्याचे दिसून आले. येत्या काळात या ठिकाणी दर गुरुवारी आरती करण्यात यावी, तसेच सदर आरतीस कोणी विरोध केलाच तर पुन्हा या ठिकाणी हिंदू धर्मीय एकवटतील व त्याचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटतील असा इशारा संग्राम जगताप यांनी यावेळी दिला आहे.
तसेच अतिशय जाचक अटी व नियम असलेला व हिंदूंच्या जमिनी इनाम म्हणून वापरणाऱ्या लोकांना संरक्षण देणाऱ्या वक्फ बोर्डाचा कायदा रद्द करावा अशी मागणी हिंदू धर्मरक्षक सागर बेग यांनी यावेळी केली. आमदार मोनिकाताई राजळे यांनी यावेळी बोलताना सांगितले की येत्या अधिवेशनात या संदर्भातील मुद्दा उपस्थित करून शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली जाईल. यावेळी अशोकनाथ महाराज पालवे, माजी सभापती संभाजीराव पालवे व मढी सरपंच संजय मरकड, मिरीचे माजी सरपंच संतोष शिंदे आदींची भाषणे झाली. यावेळी वातावरण तणावपूर्ण असले तरी देखील कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी प्रसाद गारोडकरसह संदीप मतकर, जवखेडे खालसा, अहिल्यानगर.